करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
च्या निमित्तानं जे आपण एकत्र इथं आलो आहे, तर तुम्हाला माहिती आहे की मागचे 3-3.5 वर्ष मी कोल्हापुरातल्या 1255 गाव, वाड्या वस्त्या या सगळ्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सबलीकरण, महिला बचत गट या माध्यमातून कोल्हापूरच्या समोर माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून मी लोकांच्यापर्यंत पोहोचलो. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला. महाविकास आघाडीकडून मला तिकीट मिळवण्यासाठी मी खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आणि माझे कामाची पूर्ण रेझ्युमे मी वरिष्ठ लोकांच्या समोर ठेवला होता. पण काही राजकीय घडामोडीमुळं, ज्या तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळं मला महाविकास आघाडीचं तिकीट मिळू शकलं नाही आणि मी त्या पद्धतीनं मी अपक्ष लढण्याच्या प्रयत्नानं लोकांची जी चाचपणी केली त्याच्यामध्ये लक्षात आलं की 18 ते 20 लाखा लोकांपर्यंत वैयक्तिकदृष्ट्या पोहोचणं शक्य होत नाही. जरी व्हिजन, तुमचे विचार सगळ्या लोकांना पटणारे असतील, सामान्य लोकांचा हाच माझा पक्ष म्हणून जरी गेलो असेल तरी शेवटी पक्षाचं ज्यावेळी स्पिरिट येतं, पार्टी स्पिरिट येतं, त्यावेळी निवडणुकीमध्ये प्रॅक्टिकलिटीमध्ये जी आजची जे वातावरण असतं ते राहत नाही. आणि त्या बघून एक दोन पावलं मागं येऊन भविष्यामध्ये जी राजकीय भूमिका जी मला चांगल्या पद्धतीने माझ्या गटाला, मला आमदारकी असेल, खासदारकी असेल, राज्यसभा असेल या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या विविध पदांच्या माध्यमातून जिथं मला वाटतं ज्या राजकीय गुरुण्या घालाव्या लागतील त्याचा आम्ही विचार करू. आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आज 3 वर्ष राबल्यानंतर लगेच थांबणार कोणाला पाठिंबा देणं हा भाग राहत नाही. त्याच्यामध्ये थोडा विचार करावा लागेल, पुढच्या राजकीय गोष्टींचं अंडरस्टँडिंग करून घ्यावं लागेल. आणि मला वाटतं पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये माझे कार्यकर्ते, माझे वडील, माझे नेते अरुण नरके साहेब, मी स्वतः सगळे एकत्र बसून आम्ही त्याच्यावर चर्चा करू आणि त्यानंतर आमची पुढची भूमिका जी कोणाला पाठिंबा द्यायची किंवा नाही द्यायची याच्यावर सविस्तर आपल्याशी बोललं जाईल.
मुख्यमंत्र्यांचा फोन बोलणं झालं, तुम्ही काय सांगितलं?
शिंदे साहेबांनी आज सकाळीच फोन केला होता. त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला मदत करावी लागणार आहे, आपण त्याचा विचार करावा. आपलं नेटवर्क, आपलं गोकुळच्या माध्यमातून असलेली रीच आणि युवा वर्गावर तुमचे जे आत्तापर्यंत असणारा पगडा, कारण प्रत्येक युवा वर्गाला वाटतं की माझे कनेक्शन आहे, कॉलेजमध्ये जाऊन मी त्यांच्याशी भेटलो आहे, विद्यार्थी वर्ग माझ्याबरोबर आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये आपल्याला मदत व्हावी आणि त्या पद्धतीनं तुम्हालाही चांगलं भविष्य तुमच्या कामामुळे मिळेल असं त्यांनी एक त्याच्यामध्ये आशीर्वाद एका माध्यमातून दिले आणि त्यांनी ते एक विनंती ती माझ्याकडे केलेली होती.
तुम्ही काय बोलता?
साहेबांनी त्या पद्धतीने विचारलं, त्यांना मी ऐकून घेतलं आहे. मला एकट्याला निर्णय घेणं हे शक्य नसतं आणि फोनवर निर्णय असे होत नाहीत. आणि माझी मनस्थिती थोडीशी एक मला वाटतं ही खूप भावनात्मक, मला वाटतं ही माझ्यासाठी वेळ आहे. मगाशी बघितलं की माझा कंठ त्याच्यामध्ये दाटून आला, त्यामुळं मला थोडा याच्यामध्ये वेळ घेतला पाहिजे. सगळ्या लोकांना मी आदरानं फोन घेतो, त्यांना कधीही मला भेटू शकतात, पण माझा निर्णय असेल तो या सगळ्यांच्यावर चर्चा करून पुढची राजकीय गणितं समजून घेऊन हे करण्यात येईल.
3 वर्षापासूनच तुम्ही प्रचाराला आघाडी घेतली होती. या सगळ्या गोष्टी तुम्ही महाविकास आघाडीकडून देखील उमेदवारी मिळावी दावा ते अडथळा ठरलं किंवा काय असेच त्या मागाचा अर्थ निघतोय, काय सांगाल त्याबाबत?
मला वाटतं की इथं कोल्हापूरच्या समोर जनतेसमोर ज्या काही भूमिका झाल्यात त्या समोर ठेवलेल्या आहेत आणि मला वाटत नाही कोणी बरोबर केलं किंवा चुकीचं केलं आहे. प्रत्येकजण आपापल्या पक्षाची भूमिका, आपले स्वतःचं पुढचं राजकारण याचा सगळ्याचा विचार करून करत असतो. त्यामुळे मला कुणाशी माझं उणं त्याच्याबद्दल नाही आहे, पण मला एवढंच माहिती आहे की पुढची राजकीय भूमिका ही चेतन नरके यांच्या समर्थक आहे, चेतन नरकेंचा गट जो आहे त्याच्यासाठी जी सोयीस्कर असेल आणि राजकारणामध्ये आम्हाला कुठं उभारी मिळेल या माध्यमातून त्याच्यामधले पुढचे निर्णय घेतले जातील.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.